Shiv Sena शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी कल्याण पूर्वेतील रस्त्याच्या दुरावस्थेवर पालिका आयुक्तांचे लक्ष वेधले होते. यानुसार रस्त्याच्या सुधारणा कार्यालयात दोन दिवसापूर्वीच प्रारंभ झाला आहे. या कामाचा आढावा घेण्यासाठी पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी रविवारी रात्री अचानक दौरा केला आणि चालू असलेल्या कामाची पाहणी केली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी सर्व रस्ते सुरळीत करण्याचे आदेश दिले. महेश गायकवाड हे या कामावर लक्ष ठेवून आहेत आणि त्यांच्या कार्यशैलीचे आयुक्तांनी कौतुक केले आहे. आयुक्तांच्या दौऱ्यावेळी गायकवाड कामाच्या ठिकाणी उपस्थित होते. गायकवाड यांनी आयुक्तांना कल्याण पूर्वेतील काटेमानिवली, चिंचपाडा, चक्कीनाका, खडेगोळवली आणि द्वारली गाव ते नेवाळी या रस्त्यांच्या दुरावस्थेची प्रत्यक्ष जागेवर जाऊन माहिती दिली.